दिवाळी म्हटलं की फटाक्याशिवाय सण अपूर्णच वाटतो आणि amravati फटाक्यांच्या खरेदीसाठी नागरिकांची पहिली पसंती ठरली आहे गुढे फटाका भंडार. दरवर्षीप्रमाणे यंदाही नागरिकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. दीपावलीला आता अवघे 2 दिवस शिल्लक असतानाच फटाक्यांच्या खरेदीसाठी नागरिकांची मोठ्या उत्साहात खरेदी सुरू केली आहे. अंबादेवी परिसरात असलेले हे गुढा फटाका भंडार शहरातील सर्वात जुनं आणि विश्वसनीय ठिकाण मानलं जातं. दरवर्षीप्रमाणे यंदाही येथे लहान मुलांसाठी पासून तर मोठ्यांपर्यंत सर्व वयोगटातील आकर्षक, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक फटाक्यांची विविधता उपलब्ध आहे. तर या दिवाळीत फटाक्यांचा झगमगाट आणि आनंद घरी आणायचा असेल तर गुढे फटाका भंडार, अंबादेवी परिसर, amravati हे ठिकाण नक्कीच गाठा.
amravati शहरात दिवाळीचा जल्लोष सुरू झालाय. दरवर्षीप्रमाणे यंदाही फटाक्यांची खरेदी करण्यासाठी नागरिकांनी गुढे फटाका भंडारात मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. दिवाळीला अवघे 2 दिवस बाकी असताना संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण आहे. गुढे फटाका भंडार हे अमरावतीतील एक प्रसिद्ध नाव असून गेल्या अनेक वर्षांपासून दर्जेदार आणि सुरक्षित फटाक्यांसाठी हे दुकान ओळखले जाते. येथे फुलभाज्या, भुईचक्र, झब्बू, रॉकेट, अनार, चायनीज फटाके आणि स्पेशल गिफ्ट पॅकेट्स उपलब्ध आहेत. नागरिकांमध्ये मुलांसाठी सुरक्षित फटाक्यांची खरेदी वाढल्याचे देखील व्यापाऱ्यांनी सांगितले. मात्र वाढत्या मागणीमुळे काही प्रकारच्या फटाक्यांचा स्टॉक कमी झालाय. त्यामुळे नागरिकांनी शेवटच्या क्षणी गर्दी टाळता तात्काळ दुकानाला भेट देण्याचे आवाहन करण्यात आले. अंबादेवी परिसरात असलेले हे गुढे फटाका भंडार शहरातील जुन्या आणि विश्वासार्ह व्यापार केंद्रांपैकी एक आहे. तर या दिवाळीत प्रकाशाचा आणि फटाक्यांचा सोहळा घराघरात नेण्यासाठी गुढे फटाका भंडाराला नक्की भेट द्या.
उत्सवाला आता सुरुवात झाली आहे आणि दिवाळीच्या पर्वाला अगदी 2 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. दिवाळी म्हटलंच की घरात फटाके आलेच. फटाके नसले तर आपण दिवाळी साजरी करू शकत नाही असं सुद्धा म्हणलं जातं. आणि amravati शहरातील सर्वात नामांकित गुढे फटाका भंडार आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणात गुढे फटाका भंडारामध्ये सध्या गर्दी झालेली आहे आणि नेमका स्टॉक शिल्लक उरलेला आहे. फक्त 2 दिवस दीपावलीला आता राहिलेले आहेत. जास्तीत जास्त नागरिकांनी गुढे फटाका भंडारला भेट देऊन जास्तीत जास्त खरेदी करावी असं आवाहन सुद्धा संचालकाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तर अगदी 2 दिवस दीपावलीचा पर्व सुरू असताना आता जे आहे तर मोठ्या प्रमाणात शहरामध्ये गर्दी सुद्धा झालेली आहे आणि आधी गुढे फटाका भंडारमध्ये नेमका स्टॉक उपलब्ध असल्यामुळे लवकरात लवकर सर्व अमरावतीकरांनी येऊन इथे नक्कीच भेट द्यावी.
नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जनतेला दिवाळी 2025च्या हार्दिक शुभेच्छा. आज धनतेरस आहे आणि उद्या चौदस आहे, परवाच्या दिवशी लक्ष्मीपूजन आहे. या दिवाळीतच आपण मोठ्या प्रमाणात फटाके फोडतो. फटाके फोडून फटाक्याचा उत्सव करून आपण लक्ष्मीलाचं आगमन, लक्ष्मीला आव्हान करत असतो. आमचं गुढे फटाका भंडारा जवळपास 40-45 वर्ष झाले. 1978 पासून आम्ही ठोक आणि चिल्लरचा व्यवसाय करतो.
या ठिकाणी अनेक नाविन्यपूर्ण फटाके आहे. अमरावतीमध्ये मिळत नाही असे नाविन्यपूर्ण फटाके म्हणजे हेलिकॉप्टर, त्यानंतर कलरचे चक्र, सायरनचं रॉकेट, 12 शॉट, 50 शॉट, 100 शॉट, 240 शॉट, जेवढे शॉट पाहिजे असतील तेवढे, सिंगल शॉटपासून तर 500 शॉटपर्यंत जेवढे शॉट पाहिजे असतील तेवढे आमच्याकडे मिळतात. मोठे मोठे जे आयटम आहे लोकांना पाहिजे आहे ते सर्वच्या सर्व आयटम, सर्व प्रकारचे फटाके आमच्या इथं 12ही महिने, म्हणजे लग्न सराईमध्ये लागणारे सर्व प्रकारचे फटाके, उत्सवात लागणारे सर्व प्रकारचे फटाके हे गुढे फटाका भंडारमध्ये 12ही महिने उपलब्ध असतात. आणि म्हणून ग्राहकांना विनंती आहे, आपण निश्चितपणे या. अतिशय स्वस्त किमतीत, मार्केटपेक्षा 50% कमी असे आमचे दर असतात आणि त्यामुळे ग्राहकांची गर्दी आपण पाहत आहे. आमच्याकडे लोकांचा नेहमी ओढा असतो आणि ग्राहकांचा संतोष हेच आमचं ध्येय आहे. आणि ग्राहकांना चांगले फटाके मिळाले पाहिजे, उडणारे फटाके मिळाले पाहिजे, चांगले फुटणारे फटाके मिळाले पाहिजे. ही परंपरा गेल्या 40-45 वर्षापासून आम्ही जोपासतो.